सत्यमेव जयते. आज Akshay shinde बदलापूरचं बहुचर्चित लैंगिक अत्याचार प्रकरणामध्ये जो अक्षय शिंदेचा एन्काउंटर झाला तो एन्काउंटर फेक असल्याची माहिती न्यायालयीन चौकशीमध्ये उघड झाली आहे आणि न्यायालयीन चौकशी समितीने तसा अहवाल ऑनरेबल High court कडे सादर केला आहे. आपल्याला जर आठवत असेल तर हा एन्काउंटर जेव्हा झाला होता तेव्हाच या एन्काउंटरच्या अगदी दुसऱ्या दिवशी पत्रकार परिषद घेऊन मी या एन्काउंटरवर काही प्रश्न उपस्थित केले होते. तेव्हा अर्थातच भारतीय जनता पार्टीचे भक्तुल्ले आणि अतिशय म्हणजे कायद्याचा अभ्यास नसणारे आडमुठे लोक मला असं विचारत होते की तो मेला बराच झाला, तुम्ही त्याच्यासाठी का बरं ओरडताय? मी आपल्याला पुन्हा एकदा सांगितलं पाहिजे की Akshay shinde हा कोणी संत महात्मा नव्हता, तो कोणी समाजसुधारक नव्हता, तो कोणी क्रांतीचा प्रणेता नव्हता, फार मोठा काही त्याने तीर मारलेला नव्हता. अक्षय शिंदेने जे कृत्य केलं ते अत्यंत गलिच्छ, बिभत्स, तिरस्कार येणारं कृत्य होतं आणि त्याला शिक्षाच व्हायला हवी, त्याला अगदी मरेपर्यंत फाशीची शिक्षा व्हायला हवी होती, मात्र ती शिक्षा न्यायालयाने द्यायला हवी. माझा आक्षेप न्यायालयीन प्रक्रिया, कायद्याची प्रक्रिया बायपास करण्यावर आहे, हे कृपया समजून घ्या. आता ही कायद्याची प्रक्रिया बायपास करणं म्हणजे नुसता अक्षय शिंदेचा खून नाही, तर एकूण कायद्याचा खून आहे. या भूमिकेतनं पत्रकार परिषद घेऊन मी काही मुद्दे उपस्थित केलेले होते, ते मुद्दे पहिल्यांदा जरा आपल्यासमोर मी ठेवले पाहिजेत. एक एक गोष्ट समजून घ्या की बदलापूर ठाण्यामध्ये आधारवाडी नावाचं एक जेल आहे. अक्षय शिंदेला अटक झाली तर अक्षय शिंदेला आधारवाडी जेलमध्ये ठेवता आलं असतं, मात्र आधारवाडी जेलच्या ऐवजी त्याला तळोजा जेलमध्ये ठेवण्यात येतं, इथून शंका घ्यायला सुरुवात होते. बरं, तळोजा जेलमध्ये त्याला ठेवलं गेलं. Akshay shinde कोणी व्ही आय पी आरोपी नव्हता, कोणी तो काही राजकीय कैदी बिदी कोणी नव्हता की त्याचं इतक्या इन्स्टंटली, इतक्या तातडीने रविवारी चार्जशीट सादर करावं आणि लगेच संध्याकाळी त्याला क्राईम सीन व्हिजिटसाठी न्यावं. पण तरीसुद्धा अक्षय शिंदेची चार्जशीट रविवारी दाखल झाली आणि संध्याकाळीच त्याला क्राईम सीन व्हिजिटला नेलं गेलं. इथे ही गोष्ट उल्लेखनीय आहे की तेलंगणामध्ये ज्या चार बलात्कारी आरोपींचं एन्काउंटर झालं ते एन्काउंटरसुद्धा क्राईम सीन व्हिजिटला आरोपी नेत असतानाच झालं होतं. हे फार विशेष आहे आणि विशेष की त्याही प्रकरणामध्ये एन्काउंटर फेक असल्याचं नंतर निष्पन्न झालेलं आहे. बरं, आरोपी Akshay shinde ज्या तळोजा जेलमध्ये त्याला ठेवलं आणि तळोजातनं पुन्हा त्याला क्राईम सीन व्हिजिटसाठी म्हणजे जिथे घटना घडली त्या बदलापूरला जर त्याला न्यायचं असेल तर बदलापूरला कसं जाता येईल बरं? तर साधारणतः आपण प्रवास करतो पनवेल, पनवेलवरून कळंबी, कळंबोली सर्कलवरून आपण राईट टर्न घेतो, राईट टर्न घेऊन तळोजा, तळोजावरून आपण पुढे जातो. बदलापूरकडे जायचं असेल तर पुन्हा राईट टर्न घेऊन एम I D C मार्गे बदलापूरकडे जाता येतं.
पोलिसांची व्हॅन मुंब्र्याकडे का गेली? कारण जी घटना झाली ती मुंब्र्यात झाली. मुळात Akshay शिंदेला मुंब्र्याकडे का घेऊन जाण्यात आलं या प्रश्नाचं उत्तर अजूनही ना भाजपचे भक्तुल्ले देऊ शकलेत, ना कोणी प्रवक्ते, ना कोणी त्यांची बाजू घेणारे लोक देऊ शकलेले आहेत. एक पुढचा मुद्दा, एकीकडे असं सांगितलं जातं की Akshay shinde हा गतिमंद होता, मतिमंद होता, हे पोलिसांचंच कथन आहे. मग गतिमंद असणाऱ्या Akshay shinde हा पोलिसांवर हल्ला कसा काय करू शकतो? पोलिसांनी असं म्हटलं की त्याने आमच्या कमरेची रिव्हॉल्वर काढून, त्याने आधी प्यायला पाणी मागितलं आणि नंतर आमच्या कमरेची रिव्हॉल्वर काढून घेऊन आमच्यावर गोळी झाडायचा प्रयत्न केला. आता ही सगळी स्टोरी नीट समजून घ्या. न्यायालयीन चौकशी समितीने सांगितलंय की पोलिसांची ही स्टोरी धादांत खोटी आहे, कारण जी पाण्याची बाटली हस्तगत केली गेली त्या पाण्याच्या बाटलीवर कुठेही Akshay शिंदेच्या बोटांचे ठसे नाहीत. एवढंच काय, तर जे सांगितलं जातं की कमरेचं पिस्टल काढून हिसकावून गोळी घालण्याचा प्रयत्न केला गेला, तर Akshay शिंदेच्या बोटांचे ठसे त्या बंदुकीवर आढळलेले नाहीत. हे फार विशेष आहे. मग तरी सुद्धा Akshay शिंदेवर गोळी कशी काय झाडली गेली? बरं, अजून एक प्रश्न निर्माण असा होतो की साधारणतः पोलीस जे वापरतात, आता रिव्हॉल्वर वापरत नाहीत, पिस्टल वापरतात. पिस्टल हे सोफिस्टिकेटेड वेपनमध्ये येतं. सोफिस्टिकेटेड वेपन बाजारात सहजासहजी खरेदी तर होत नाहीच नाही, विक्री होत नाही आणि त्यामुळे त्या वेपनचं चालवण्याचं प्रशिक्षणही कुठे मिळत नाही. मग Akshay शिंदेसारख्या माणसाला हे प्रशिक्षण कसं काय मिळालं असेल बरं? कारण ते पिस्टल काही असं उघड्यावर ठेवलं जात नाही. पिस्टल कमरेला एका होस्टरला लावून ठेवलं जातं. पिस्टल ठेवायची जी ती लेदरचं जे पॉकेट आहे, त्या ते जे वॉयलेट आहे त्याला होस्टर असं म्हटलं जातं. त्या होस्टरमध्ये जेव्हा हे रिव्हॉल्वर ठेवलं जातं, पिस्टल ठेवलं जातं, तेव्हा त्या होस्टरचं एक वायर पक्कं बांधून मागून खांद्याच्या दिशेने पाठीमागून शर्टच्या आतून ते कमरेला पॅक केलं जातं. असं असणारं आणि विशेष की पिस्टल चेंबर लोड केलं जात नाही. आपण असं गृहीत धरू की एमर्जन्सीमध्ये चेंबर लोड केलं असेल, पण चेंबर जरी लोड केलं तरी लोड केलेलं चेंबर आणि दाबला जाणारा ट्रिगर या दोन्हींच्या मध्ये एक लॅच आहे, एक लॉक आहे. तो लॅच, तो लॉक Akshay शिंदेला कसा काय उघडता आला? Akshay shinde तो लॅच उघडूच कसा शकला? तो उघडू शकतो का? हा हा प्रश्न निर्माण होणं फार स्वाभाविक आहे. एक अजून एक महत्त्वाची गोष्ट, Akshay शिंदेवर जो एन्काउंटर झाला त्या एन्काउंटरमध्ये जे पाच लोक पोलीस अधिकारी आणि कर्मचारी होते, हरीश तावडे आहेत, मोरे आहेत, संजय शिंदे आहेत, यातले एस आय टीचे मुख्य संजय शिंदे, हे संजय शिंदे नाईन्टीन एटी थ्रीच्या बॅचचे ऑफिसर, एकोणीसशे त्र्याऐंशीच्या बॅचचा हा ऑफिसर, या ऑफिसरवर आधीच अशा प्रकारचे अनेक ठपके ठेवलेले आहेत की कशा पद्धतीने या माणसाने सत्ताधाऱ्यांची मदत केलेली आहे. अरुण टिकू मर्डर केसमध्ये अरुण टिकूच्या मर्डरचा आरोपी असणारा विजय पलांडे, या विजय पलांडेला फरार होण्यामध्ये याच संजय शिंदेंनी मदत केली असा आरोप पोलीस डिपार्टमेंटकडून ठेवला गेला. तो आरोप सिद्ध झाला आणि त्यानंतर या पी आय संजय शिंदेंची सस्पेन्शन ऑर्डरसुद्धा निघाली होती. म्हणजे संजय शिंदेंची कारकीर्द तशी वादग्रस्तच आहे. त्या संजय शिंदेंचाच संबंध पुन्हा या एन्काउंटरमध्ये येतो, हे फार विशेष आहे. आता या सगळ्या प्रकरणामध्ये जेव्हा आपण हे सगळे प्रश्न उपस्थित करत होतो तेव्हा ते म्हणत होते की नाही नाही बदला पुरा हुआ. कुणा का कुणाचा बदला पुरा झाला? अशा पद्धतीने जर कायद्याची प्रक्रिया बायपास केली जात असेल तर मग कायदा, न्यायालय, न्यायसंस्था, कोर्ट, जज या गोष्टी आहेत कशासाठी? मग या गोष्टींचं अस्तित्वच उरत नाही. मुळात हा एन्काउंटर करताना कुणाला वाचवण्याचा प्रयत्न झाला हा खरा प्रश्न आहे. कारण हा सगळा एन्काउंटर होत असताना ज्या शाळेमध्ये, ज्या शिक्षण संस्थेत ही घटना घडली, आदर्श शिक्षण संस्था, त्या आदर्श शिक्षण संस्थेचा आपटे नावाचा जो संचालक आहे हा आपटे भाजपचा पदाधिकारी. या आपटेला वाचवण्याचे प्रयत्न सरकारकडून झाले हे आता सर्वश्रुत आहे. या सगळ्या काळामध्ये ज्या पद्धतीने बदला पुरा हुआ वगैरे असे जी पोस्टरबाजी केली गेली आणि स्वतःचं ग्लोरिफिकेशन करून घेण्याचा प्रयत्न केला गेला, हे ग्लोरिफिकेशन निवडणुकीच्या तोंडावर केलं गेलं. विशेष जे पो स्वतःचा नाकर्तेपणा झाकण्यासाठी, पोलिसांचा नाकर्तेपणा झाकण्यासाठी आणि आपटेंसारख्या लोकांना वाचवण्यासाठी ठरवून सत्ताधाऱ्यांनी हा एन्काउंटर घडवून आणला. आणि हा एन्काउंटर घडवून आणताना त्यांनी कायद्याची सगळी प्रक्रियाच एकूण बायपास केली, हा खरा चिंतेचा मुद्दा आहे. हे फार समजून घेण्यासारखं आहे की अशीच एन्काउंटरची घटना जेव्हा तेलंगणामध्ये घडली आणि तेलंगणाच्या एन्काउंटरवर आक्षेप घेतले गेले तेव्हा तिथे सुद्धा शिरपूरकर समिती ही त्रिसदस्यीय समिती नेमली गेली होती आणि शिरपूरकर समितीने स्पष्ट केलं होतं की हा एन्काउंटर फेक आहे.
आत्तासुद्धा सांगितलं जाते की हा एन्काउंटर, Akshay शिंदेचा एन्काउंटर फेक आहे. आता भाजपाचे प्रवक्ते आज वेगवेगळ्या चॅनलवर म्हणत होते की जर कोणी दोषी असेल तर आम्ही त्याला सोडणार नाही. अरे वा, तुम्ही दोषीला सोडणार नाही म्हणजे काय कराल? पोलिसांना कारवाई कराल. पण पोलिसांनी फक्त ऑर्डर फॉलो केली. मुळात पोलिसांनी कुणाच्या सांगण्यावरून एन्काउंटर केला? पी आय संजय शिंदेला कुणी फोन केला, कुणी ऑर्डर केली, कुणी सांगितलं? कारण निश्चितपणे ही गोष्ट लेखी तर आली नसेल. कुणाच्या सांगण्यावरून संजय शिंदेने ही हिमाकत केली आणि अख्खी कायद्याची प्रक्रिया बायपास करत अत्यंत सराईतपणे Akshay शिंदेचा एन्काउंटर केला, याची उत्तरं सरकारला द्यावी लागतील. कारण जे सरकार अच्छा किया तो हमने किया और बुरा किया तो बाजूवाले ने किया अशी भूमिका घेऊन आहेत आणि प्रत्येक प्रकरणात राजकारण शोधणारे, म्हणजे जे इतरांना सांगतात की तुम्ही याच्यात राजकारण करू नका, त्याच्यात राजकारण करू नका. आपण बघितलंय पूजा चव्हाण प्रकरणात राजकारण करून, पूजा चव्हाण प्रकरणाची शिडी करून कशा पद्धतीने आमदारक्या या भाजपच्या लोकांनी ग्रॅब केलेल्या आहेत. आणि ह्याच सगळ्या लोकांकडून आज जाणीवपूर्वक एक एन्काउंटर होतो. त्यांना याची कल्पना आहे की एन्काउंटर ज्याचा झाला त्याच्याकडून कुणीही पाठपुरावा करणार नाही, किंबहुना बलात्कारी व्यक्तीच्या पाठीशी कसलीच सहानुभूती उरत नाही, ती असणार नाही, हे फार स्वाभाविक आहे. मात्र त्याच्या आडून जे मुख्य आरोपी असतील, जे अजूनही उजेडात आले नाही, किंबहुना Akshay shinde जर आज हयात असता तर ते मुख्य आरोपी किंवा ते नेक्सस बाहेर येऊ शकलं असतं. ते नेक्सस बाहेर येण्याच्या आधीच Akshay शिंदेचा आवाज बंद करणारे लोक हे खुनी आहेत, हे समजून घ्या की एकट्या Akshay शिंदेचा नाही तर इथल्या कायद्याच्या संपूर्ण प्रक्रियेचाच खून करण्याचा प्रयत्न सत्ताधाऱ्यांकडून झालेला आहे. या प्रकरणाशी संबंधित लीगल आस्पेक्ट अजून आपण पुन्हा नव्याने मांडूया. तुर्तास थांबते.